शिंदे शिवसेना उपजिल्हा खऱ्या अर्थाने नगरपालिकांनी निवडणुकीत या ठिकाणी अर्ज माघारी घेतला म्हणून त्या ठिकाणी पक्षातून माझी हकलपट्टी केली असा काल मेसेज या ठिकाणी जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले यांच्याकडनं व्हायरल करताना मला त्या ठिकाणी पाहायला मिळाला त्या ठिकाणी पक्षाचं जे काही पत्र आहे प्रसिद्धी पत्र यामध्ये माझं तात्पुरतं निलंबन असं या ठिकाणी दिसत आहे मात्र माझं हे निलंबन का आणि कशासाठी केलं मला हे काय समजलं नाही कारण या ठिकाणी बोलले गेलेले की जे माझे बंधू आहेत त्यांना ठिकाणी खऱ्या अर्थाने नगरपालिकेला समोर जाताना मी अटक करून त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी उमेदवारी घेतली असं त्या ठिकाणी म्हणणं आहे माझं म्हणणं सांगणे की आदरणीय मला सांगितलं की आपण या ठिकाणी शिवसेना पक्षाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी लढायचं आहे आणि साहेबांच्या शब्दाला मान देऊन खऱ्या अर्थाने मला आठवतंय की मागील तीन वर्षामध्ये मी या ठिकाणी शिवसेना पक्षात काम करत असताना किंवा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आमचे नेते आदरणीय डॉक्टर श्रीकांत साहेब असतील सचिव पक्षाचे सचिव संजयजी मोरे साहेब असतील आणि आमच्या सातारा जिल्ह्याचे प्रभावशाली आणि खऱ्या अर्थाने पालकमंत्री आदिनी शंभरराव केसवदेव असतील की यांच्याकडे प्रभावित होऊन शिवसेना पक्षात तीन वर्षापूर्वी प्रामाणिकपणे मी त्या ठिकाणी के प्रयत्न केला आणि आज गेले तीन वर्षामध्ये मी माझ्या कामाचा आढावा पाहूनच या ठिकाणी आदरणीय साहेबांनी मला खऱ्या अर्थाने उपस्थित करून पदाचं या ठिकाणी पद दिलं मात्र गेलेले एक वर्षापासून मी पाहत आहे की सातत्याने सातारा जिल्ह्याचे नवीन जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले यांच्याकडून सातत्याने माझ्या जिल्ह्यामध्ये वाढता प्रभाव हा पाहता त्यांच्याकडून मला कुठेतरी सारखा मला त्रास देणे हे चालू आहे माझ्या माझ्याबरोबर असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना त्यांना पक्षाचे आम्हीच दाखवून वरच्या पदांचे आम्हीच दाखवून त्या ठिकाणी सातत्याने षडयंत्र केलेले आहेत काही महिन्यापूर्वीच माझ्या विरोधात माझ्या कार्यकर्त्यांना बरोबर जनमतच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी माझ्या विरुद्ध बातमी छापून आणली होती सातत्याने आदरणीय साहेबांनी माझी पंधरा ऑक्टोबर रोजी माझ्या त्या ठिकाणी साहेबांनी सातारा जिल्ह्यावरती जो काय मेळावा झाला त्यात एकशे पाच शाखा आणि शाखा प्रमुख केल्याबद्दल आता साहेबांनी माझी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी सत्कार केला होता जवळ शिवसेनेच्या पस्तीस शाखा भागामध्ये युवसेना पस्तीस शिवसेना पस्तीस महिला आघाडी पस्तीस जवळ एकशे पाच शाखा प्रमुखांना घेऊन त्या ठिकाणी मी कार्यरत करत आहे ह्याच्या अगोदर मला फक्त ग्रामीणच काम दिलं होतं आता नव्याने मला संधी परत शहर आणि संपूर्ण मतदारसंघाची दिली होती मात्र पुन्हा एकदा माझ्यावरती कुरवडी करून साहेबांनी मला जे काय पत्र दिलं होतं त्या पत्राच्या विरोधात पुन्हा जाऊन या ठिकाणी जिल्हा प्रमुखांनी माझी परत फक्त तालुक्यावरती प्रमुख हे महाराष्ट्रात एकमेव उदाहरण असेल की तालुक्याला प्रमुख जिल्ह्यावरती प्रमुख होता ठीक आहे मला साहेबांनी विधानसभेचं विधा जिल्हा प्रमुख पद दिलं होतं मात्र यांनी पुन्हा एकदा जाऊनशे आठ तारखेला उपजिल्हाप्रमुखचं पद आहे म्हणजे सातत्याने कुठेतरी माझा तालुक्यातला किंवा जिल्ह्यावरती असणारा शिवसेनेचा प्रभाव किंवा माझ्या कुटुंबाला असणारा वारसा त्यातून माझा जनतेची असलेली नाळ किंवा काहीशी असणारं प्राबल्य किंवा युवकांना मग रोजगार असू काय असू त्यांना ताकद त्याचं काम करून जनतेमध्ये सातत्याने माझ्या कुटुंबाने आम्ही आमचे पदाधिकारी आम्ही खऱ्या ठिकाणी काम करत आहोत आज शिवसेना पक्षाचे पूर्वीचे इथले पदाधिकारी सर्व शिवसेना सोडून गेल्यानंतर सुद्धा या ठिकाणी नव्याने शिवसेना उभे करण्यामध्ये मी आणि माझ्या सहकार्यांचा खूप मोठा वाटा आहे आणि अशा असताना या ठिकाणी प्रत्येक जिल्हा प्रमुखाच्या सांगण्यावरून सातत्याने मला टेटिने टावलं जात माझी जी काही आयपाटी किंवा निम निलंबन केलं त्याचं सातत्याने आपण पाहिलं असेल की काल जिल्हा प्रमुखांनी स्वतःच म्हणजे जर इलेक्शन चालू आहे आणि इलेक्शन सुरू असताना अशी निलंबन होणे किंवा आपल्या परिणाम करून घेणे किंवा आपल्या पदाधिकाऱ्यांची मतं घालवणे हे खऱ्या अर्थानं पक्षाचं खूप मोठं नुकसान आहे मात्र अति तातडीनं अर्ज माघारी घेतला त्याच दिवशी सकाळी साडेनऊ वाजता दुसऱ्याऐशी साडे नऊ वाजता पत्र येतं म्हणजे आजच्या दिवशीच हे पत्र तयार करून त्या ठिकाणी कुरबुडी करायचं कालच त्यांनी ठिकाणी केलं जर जिल्हा प्रमुखांना पक्षाने जबाबदारी दिली होती की इथे काय निर्णय ते तुम्ही घ्या खऱ्या अर्थाने शेवटच्या क्षणाला मला सांगण्यात आले गेले एक महिन्यापासून जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी चाचणी विकत असताना मला कुठेही विश्वासात त्यांनी कधी घेतले नाही आणि विश्वासात न घेता शेवट अठ्ठेचाळीस तास यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं त्यांनी तुमच्याच बंधूंना उमेदवारी द्या आजचा कुठलाही हट्ट माझ्या बंधूंना उमेदवारीसाठी नव्हता त्यांच्याकडून समोरूनच मला या ठिकाणी असे आमचे शरद कंशे साहेब असतील की त्यांच्याकडून मला फोन आला की आदरणीय साहेबांनी तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी द्यायला सांगितलेली आहे जवळजवळ अठ्ठेचाळीस कॉल या ठिकाणी आलेली आणि ज्याश अर्ज माघारी घेतला त्या दिवशी पण जवळजवळ पंचवीस ते तीस कॉल माझे त्या ठिकाणी त्यांना झालेले आहेत एकवीस नोव्हेंबरला अर्ज जवळ घेताना माघारी अनेक कॉल त्यांना झालेले आहेत शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना झालेले मी म्हणजे शंभूराव देसाई पालक म्हणजे त्यांच्या पीएन कोणत्या ठिकाणी फोन केलेला आहे पण मला कुठल्याही त्या ठिकाणी प्रभावी किंवा ज्याप्रमाणे पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीमाग ताकदीन उभ राहून त्याला पुढची भूमिका समजून सांगण्याची करावं लागते असे कुठले प्रयत्न त्या ठिकाणी दिसले नाहीत आणि थोडंसं मला मिसगाईड केलेलं आहे त्या वीज गाईड मध्ये मी थोडस पक्षाचं नुकसान मी अर्ज माघारी काट्यामुळे झालेले मी कबूल करतो पण पक्षांनी ज्यांच्याकडे जबाबदारी दिली ते जर सक्षमपणे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जबाबदारी केलू शकत नसतील किंवा ज्यांनी कोरेगावच्या विधानसभेमध्ये खऱ्या अर्थाने तिथल्या स्थानिक शिवसेनेच्या आमदाराच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक वर्षापूर्वी पूर्व इतर राजकारण बीच गावात महिशिंद बांधवी केली होती त्या युवासेनेचं जिल्हा प्रमुख पण त्यांच्याकडे उद्धव रंजन सिंह कडे मग त्यावेळेस त्यांची अक्कलपट्टीची कारवाई पक्षाने का नाही केली आजच्या घडीमध्ये पण आज महाबळेश्वर पाहिलं कुठं पाहिलं की अनेक शिवसेने त्या ठिकाणी गेलेले त्यांनी अर्ज मागे घेतले त्यांच्यात कुठे निलंबन झाले नाही मात्र माझ्यावरती झालेली निलंबनाची कारवाई की कुठेतरी व्यक्ती द्वशापुटली किंवा माझ्या शिवसेनेचा वाढता प्रभाव कुठे झाली असं मला वाटतं माझा हात जोडून या ठिकाणी आता एकनाथ शिंदे साहेब असतील डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील किंवा शिवसेना पक्षावर वाढीसाठी सातत्याने मला ज्यांनी माझ्या पाठीवर दात ठेवला असे नामदार सातारा जिल्ह्यात पालकमंत्री शंभर देसाहेब असतील की त्यांनी ह्या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष देऊन त्यांनी खरी जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये पावी आणि माझ्यासारख्या शिवसैनिकाला पाणी माझ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांनी न्याय द्यावा नाहीतर येणाऱ्या पुढच्या खऱ्या अर्थाने पक्षाच्या होणाऱ्या नुकसानीला सातारा जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले हेच जबाबदार राहतील असं मला या ठिकाणी सांगितलं नाही मला कारवाई करायची नाही कारण मी एकनाथ शिंदेसाहेब आणि शिवसेना पक्षाचा प्रेमी आहे आणि मी कट्टर हिंदुत्वादी पहिल्यापासून आहे माझा इतिहास पहिला तर मी जरी उदाहरणाच्या गोष्टींवर काम केलं सगळ्या पक्षात काम केलं तरी माझा इतिहास असं की मी ज्या पक्षावर राहतो तिथे मी एक निष्ठा आहे माझ्याविषयी जे वावडे उठवले जाते कुठल्या प्रकारचं आर्थिक सेटलमेंट केलंय काय केलंय का असं कुठलं सेटलमेंट केलं असतं तर मला वाटतं कुठला असा पक्ष नाही की सेटलमेंट केल्यावर त्याला मोकळा सोडतो तो कुठेतरी तुमचा पाठिंबा कुठेतरी घेतोच आणि मला वाटत नाही की कुठल्याही चार पाच दिवसामध्ये मी कुठल्या पक्षाला पाठिंबा दिलाय असं कुठेही प्रसिद्धी माध्यमातून किंवा लोकांच्यातून आले की त्या ठिकाणी मी कुठे पाठिंबा जे पक्षाचे उर्वरित उमेदवार ज्यांनी अर्ज काढलेला नाही त्यांचा प्रचार करणे हीच माझी भूमिका राहील त्यांचं पाठबळ किती आहे त्यांची ताकद किती आहे त्यापेक्षा पक्षाची जबाबदारी अजून मायकड आहे मी पक्षाची एक निष्ठ आहे त्यामुळे त्यांच्या प्रचारामध्ये मी त्या ठिकाणी सामील होऊन त्यांचा प्रचार या ठिकाणी मी करणार आहे आणि माझी पुढची भूमिका अशी राहील की आदरणीय साहेबांना इलेक्शनच्या गडबडीतून भेटायचं पालकमंत्री महोदय साहेबांना भेटायचं डॉक्टर एकनाथ शिंदे डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या वासकी त्यांनाही भेटायचं आणि खऱ्या अर्थाने घडण्याला प्रकार त्यांच्या कानाव घालून मग जो काही निर्णय तो पुढचा निर्णय मग आम्ही आमचे सर्व सहकारी माझे एकशे पाच शाखा प्रमुख यांना विचारून मग आम्ही नंतरच करतात मागील बारा वर्ष त्यांच्याकडे ते म्हणतात की मी अनेक वर्षापासून शिवसेना युवासेनेचं पद बघतोय मग आजपर्यंत युवासेना जिल्ह्यामध्ये वाढली का नाही म्हणजे मागील साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी तीन वर्षापूर्वी प्रवेश केला तेव्हा पण तुम्ही युवासेनेचे जिल्हा प्रमुख होता तेव्हाही तुमच्या विषय असले मग तीन वर्षामध्ये साताऱ्या जिल्ह्यामध्ये खऱ्या जी अर्थाने शिवसेना पक्षाचे किंवा युवासेनेचे मेळावे किती झाले कुठला भरीव असा मेळावा झाला कुठेतरी एक छोटसं आंदोलन केलं कुठेतरी दुसऱ्याच्या कार्यक्रमात जाऊन त्या ठिकाणी रील्स बनवले फोटो काढले म्हणजे पक्ष प्रचार होत नसतो स्थानिक कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्यांना स्थानिक त्या ठिकाणी जाऊन पक्ष कसा वाढेल हे जनतेमध्ये जाऊन पक्ष वाढवायचा असतो कुठंतरी एसीच्या मध्ये बसून त्या ठिकाणी चालत नाही त्याच्या मनापासून खऱ्या अर्थाने जनतेची नाळ तुमची असली पाहिजे हा माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये जर ही जी कुरबोडी चालू आहे जिल्हा प्रमुखांची या कुरघोडीमुळे माझ्यासारख्या अनेक पदाधिकारी जर उद्या पक्षाला बाजून बाजूला राहिले तर पक्षाच्या प्रचाराचं आणि पक्षाचं खूप मोठं नुकसान हे नक्कीच भविष्यात या होणार आहे हे आज दिसून येत आहे नाही त्यांनी ना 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 तर राजकारणाला कंटाळण व्हाय चालू की शिवसेना पत्रिका सावी राजपणा ही बातमी पंधरा नऊची शिवसेना पदधीकर तालुका प्रमुख आणि खऱ्या अर्थाने म्हटलं तर माझ्याकडे या ठिकाणी आपण पाहाल की शिवसेना पक्षाचे जे माझे तालुका प्रमुख आहेत हे शंभरात देसाई साहेबांना मी सोळा ला या ठिकाणी तक्रार अर्ज दाखल केलेला आहे या तक्रारी अर्धकारामध्ये मी लिहिलेला आहे आणि या तक्रारी अर्ज चार पानाचा असून जवळजवळ याच्यावरती माझे शिवसेना मध्ये कारवाई माझे पत्र नेमणूक हे बघा माझा त्यावेळेचा तालुका प्रमुख रवींद्र भिलारे याचं पत्र आहे माझा दुसरा तालुका प्रमुख या ठिकाणी दगडू दिलीप दगडू पवार यांचं पण पत्र आहे ज्यांच्या ज्यांची त्यांनी पेपरला नावं दिली तर सगळ्यात त्या ठिकाणी माझं पत्र आहे की त्यांनी म्हटलेलं आमचं असं काही प्रकार घडलेला नाही मी सातत्याने एक वर्ष आलं मला टार्गेट केलं जातं आहे मला जाणवतो